झाला तरटे कुळीच्या वंशाला, फकीराव पिता तुमचा, मुक्ताबाई तुमची माता. आज गुरुच्या गावाचा जर विचार केला तर गुरुचं गाव हे आरेगाव होतं, पण आरेगाव सोडलं आणि तुमच्या आमच्या निजहितासाठी मुडाण्याचे काहीतरी पुण्याई होते. पुण्य फळले बहुत दिसा, भाग्या उदयाचा ठसा. आज मुडाण्याचं पुण्य असल्यामुळे गुरु मुडाण्या गावात आले. बरं, गुरु काय एका कुळातले संत होते का? नाही. मी कालही सांगू लागलो, गुरु एका कुळातले संत नव्हते. गुरुच्या कुळामध्ये तीन पिढ्यापासून संत परंपरा चालत आली होती. इतकंच नाही तर गुरुच्या संपूर्ण तरटे कुळ कुळी या घराण्यावर आवलिया महाराजाची कृपा होती. आज गुरुचे वडील फकीराव तरटे, त्याचे बोलोबा कानोबा हे सर्व मंडळी संत मंडळी होती. इतकंच नव्हे तर गुरुच्या वडिलांने एका दिवशी दोन गावात कीर्तन केलं, एका दिवशी. मग सहज घडते का? नव्हे ह्या सामान्य महिमा संताचा, करतुम आकरतुम अन्यथा करतुम. संत हे तिन्ही ताकदी वापरतात. तर गुरुच्या वडिलांने तीन गावात की दोन गावात कीर्तन केलं एका दिवशी, एका टायमाला, एका वेळेला. मग गुरु काय सामान्य होते का? गुरु शाळेत असताना चौथ्या वर्गात गुरुला समाधी लागाव. गुरुला चौथ्या वर्गात समाधी लागायची आणि शिक्षकाने घरी येऊन सांगायचं, अहो मथुराबाई तुमच्या एकनाथला काहीतरी सांगा, हे शाळेत झोपते. तो मुक्ता आईला सांगायचं, अहो गुरुजी जेवण पोट आलं, आज एकादश आहे एकनाथला, आज काय एकादश, आणि आज सकाळपासून उपास आहे आणि एकादशीला आमचा एकनाथ निराहार असते, फराळ काही करत नाही, झोप कोठली आली, झोप नव्हती तर समाधी होती. गुरुला सहज समाधी लागायची. मग एवढ्या मोठ्या महात्म्याच्या तुम्ही आम्ही संगतीत आहोत तरी तुमच्या आमच्या अंतःकरणाचा विकल्प गेला नाही, तुमच्या आमच्या अंतःकरणाचा एकमेकाचा देश गेला नाही. ऐका, मी सहज परवा पोथी सांगत असताना म्हणलो, ज्या व्यासपीठावर आपण बसून पोथी सांगतो, पोथी वाचतो, हे व्यासपीठ सामान्य नाही. त्या व्यासपीठावर एकनाथ महाराज झोपायचे, त्या व्यासपीठावर एकनाथ महाराज बसून पोथी सांगायचे. आमचं भाग्य आहे की आम्ही त्या व्यासपीठावर बसतो. आणि आम्ही जर ज्या व्यासपीठावर बसत असेल दुसऱ्याची निंदा करत असेल तर आमच्या जिन्यावर थूक असतो म्हणले माणसं. आम्ही त्या व्यासपीठाच्या अधिकाराचे माणसं झालो, आमच्यामुळं नाही तर त्या एकनाथ महाराजाची कृपा आहे. मग आम्ही त्या व्यासपीठावर बसलो, व्यासपीठावर जर आमच्या मुखात दुसऱ्याची जर निंदा येत असेल तर आमचं व्यर्थ चिन्ह आहे. आमच्यापेक्षा कुत्रे बरे, डुकरं बरे, कारण हे सामान्य माणसाचं व्यासपीठ नाही. ऐका, आज फक्त महात्म्याचे जर खडावे असले, तुम्ही आम्ही त्या खडाव्याचा अभिषेक करून पाणी पितो, तर ते व्यासपीठावर गुरु झोपायचे आणि बसायचे. ते सामान्य अधिकार का त्या व्यासपीठाचा? सामान्य नाही.